सांगलीतील खून निमित्त पूर्वीच्या भांडणाचे हत्या केली संगनमताने. दिनांक बारा मे रोजी सांगली येथील घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना संजयनगर पोलिसांनी घेतले ताब्यात. सांगली येथील एस पी ऑफिसपासून अतिशय जवळ असणाऱ्या परिसरामध्ये भर दिवसा निर्घृण खुनाची घटना घडली होती. सदरच्या घटनेने संपूर्ण सांगली जिल्हा व शहर हादरून गेले होते. घडलेल्या या घटनेचे गांभीर्य पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम, पोलीस निरीक्षक सूरज बिजली, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण चंद्रकांत स्वामी इत्यादींनी घेऊन तपासाची चक्रे वेगाने फिरवत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे यातील आरोपी क्रमांक एक तुषार संजय झिंझरुटे, वयवर्ष चोवीस, राहणार चैतन्यनगर पेट्रोल पंपाजवळ सांगली, श्रीकांत दुर्योधर दुर्योधन ढगे, राहणार अयोध्यानगर सटालेमळा, तन्वीर हरुण जमादार, वयवर्ष तेवीस, राहणार दडगे प्लॉट संजय गडदे, अमन नगारजी इत्यादींना ताब्यात घेतले. आरोपी क्रमांक एक तुषार संजय झिंझरुटे व मयत हबीबुल्ला उर्फ फुलवा शहा यांच्यामध्ये पूर्वी भांडण झाले होते. झालेल्या भांडणाचा राग मनात धरून तुषार संजय झिंझरुटे याने यातील आरोपींना एकत्र करून मयताच्या डोक्यात, हातावर दगडाने, लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी केले होते व त्याला त्याच अवस्थेत सोडून मोटरसायकलवरून पळून गेले होते. यातील आरोपीच्या पोलिसांनी काही तासातच मुसके आवळून त्यांना जेरबंद केले. यातील आरोपीच्या वरती विविध कलमाअधीन गुन्हा दाखल झाला आहे. या कार्यवाहीमध्ये police head constable Kapil Salunke, Santosh Pujari, Deepak Gaikwad, Sharad Vanjari, Ashok Lohar, Suraj Sadamate, Aniket Shete, Rishikesh Khojge, Hanumant Kamble, Sushant Londhe, Suraj Mujawar सदर आदींनी भाग घेतला. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी हे करत आहेत.